नमस्कार दोस्तांनो, बघा माझ्या जीवनाचं हाल किती चालू झाले, काय सांगायचं आहे राव. ही दररोजचा दवाखाना आणि घरी पीठ संपलं म्हणून बघा बाजरीचं पीठ म्हणजे बाजरीचं दळण घेऊन चाललोय बघा दळायला. कुठं चाललोय? खवासपूरला. म्हणजे आमच्या घरापासून जवळजवळ 4 किलोमीटर अंतरावर चांगली बऱ्यापैकी गिरण आहे बघा. लगेच 5 मिनिटात दळून देते, किती बी तुमचं दळण असू द्या. पण करणार काय, गाडीचं तेल संपलं. काल येताना तेल टाकायचं म्हणलं तर लक्षातच राहिलं नाही. आणि आता जाय म्हणलं खवासपुरापर्यंत तर कसलं तरी आपलं टाकायचं तेल म्हणलं तर हवाई मित्रांनो गाडीचं पूर्णपणे तेल संपलेलं आहे. म्हणजे अजून निम्या खवासपुरात पण गाडी गेली नाही. बघा तुम्हाला दाखवतो, तेव्हा इकडं अजून निम्म खवासपूर लांब आहे बघा. म्हणजे मधीच मी अडकून पडलोय, लोटेवाडी आणि खवासपूरच्या मधीच अडकून पडलोय. काय करायचं आहे, गाडी पूर्णच बंद पडली, गाडी चालू होईना. तेल नसल्यावर चालू कशी होणार? आता करायचं काय? आता इथनं ही डाळ आणि गाडी जर चालवत नाही म्हणलं तरी चालवत शक्य आहे का? मग आता मित्राला फोन लावला आहे, मित्र म्हणलाय थांबतच म्हणला, एक 10-15 मिनटात तेल घेऊन येतो वायचं म्हणला. बरं झालं म्हणलं, मित्र तरी पावला. काय सांगायचं राव, नाही माझी गाडी नेहमी फुल असते टाकी, पण काय झालं ही गाडीचं हेलपाट जास्त आणि धकाधकीच्या काळात ही तेल संपलं बघा. काय सांगायचं राव तुम्हाला, गाडीलाही मुलकाचा खर्च केला. काल 700-800 रुपये गाडीला घालवलं, दवाखान्याला पैसा, म्हणजे लय मोठं काय बोलूसुद्धा वाटणं झालं, इतकं हाल चालले राव. आणि घरी कसलंच पीठ नाही राव. हो का, ही बाजरी गच्च भरल्या, जवळजवळ 3 पहिल्या बाजरी आहे बघा. ही विकत आणलेली बाजरी आहे, आपली अजून घरची बाजरी व्हायची आहे. म्हणजे आता 1-2 दिवसात बाजरी आता काढायला चालू करणार आहे मी, कारण का पूजाला बी आता थोडं थोडं बरं वाटायला लागलं आणि ते 1-2 दिवसात पूर्ण बरी होती. मग आपली घरातली सगळी माणसं काय रोजगारी लावायची तुम्हाला सांगतो, बाजरी एक 15 दिवसात पहिलं दळण आपल्या बाजरीचं भेटेल. 15 दिवस तर अजून विकतच बाजरी घ्यावं लागते. ही गाडीवर 3 पहिल्या बाजरी आणली बघा दळायला. त्या गाड्याला दळायचा म्हणलं तर नाही म्हणला, माझं पाय दुखते तर हात दुखतोय म्हणला, मी जनावर राखून राखून कटाळलोय म्हणला. बरं असू दे म्हणलं, आता तू नाही म्हणलं तर म्हणलं घरात का उपाशी राहायचं का सांगा बरं? पीठ आणलंच पाहिजे का नाही? पुन्हा वारं खवदान पाऊस आला, लाईटीचा घोटाळा झाला तर पुन्हा करायचं काय? म्हणून तुम्हाला सांगतो, मी स्वतःहून दळण दळाय आलोय बघा, ती पण बाजरीचं. गव्हाचं पण पीठ संपत आलं या. ती म्हणलं आधी मला दोन दोन नेलं तर माझी गाडी पडेल म्हणलं. मला काय एवढी परफेक्ट गाडी चालवा येत नाही, मग कशाला म्हणलं उगाच बिनकामाचा ताप होयाला. पुन्हा अजून ती गाडी बोंबलायचा, माझी गाडी नेली पाडली. म्हणून म्हणलं बाजरीचंच एकदा न्यावावं दळायला. तर बरं आता मित्र तेल घेऊन येतोय तोवर म्हणलं करावं एखादा व्हिडिओ. काय करायचं, घरात पीठ नसलं की येड्यावानी होते बघा. कसं आहे, पीठ संपायच्या आधी आपण दुसरं दळून आणलं पाहिजे. आमचं पीठ कधीच संपत नाही. गेल्या बारीनं संपलं होतं ना, आता एक संपलं बघा. कारण काय, ही दवाखाना जर नसता ना मग काय राव, काल परवाच दळून आणलं असतं. आणि ती गडी बाजार हे आणतो हो. पण आता 2-3 दिवस झाला ती जनावराकडे पळतो या. त्याला वाटतंय मी जनावर राखतोय म्हणजे आता मला मला अजून दळायला होतोय का म्हणतोय, अन्न बस म्हणला. मग काय सांगायचं राव, मी एकटाच आलो बघा दळायला. करतोय आता काय, गाडी हवाई निम्म्या रस्त्यात पडले बंद. आता तेलच नाही तर चालणार कशी? तेव्हा गाडी उभा केली स्टँडवर, दळण एवढं मोठं आहे. आता चालवत माघारी नेली असती, पण ही दळण असल्यामुळे काय गाडी माघारी चालत नाही. इतकं बघा टेन्शन वाढत चालले. आणि आता बाजरी काढायचं आहे बघा, बाजरी काढायला चालू होईल तर बघा घरात रुसू फुगवं चालू आहे इथं. असं रुसून आणि फुगून अहो सगळ्यांनी मिठी लावली. तुम्हाला माहीतच आहे, किती जरी मोठा खड्डा पडलेला असला खड्डा तर सगळ्यांनी चार चार दगडा टाकलं तर खड्डा मुजून निघतो राव. आणि आता बाजरी काढायची रांगात आली तर बघा दवाखान्याच मागं लागलाय. आणि ती म्हणते ती ही मुद्दाम करते. मुद्दाम कसं करू वाटलं सांगा बरं तुम्ही दोस्तांना. नव मुद्दाम सोंग करायचं, सलाईन लावायच्या, इंजेक्शन घ्यायचं, सुखाच आहे का सांगा बरं. अजून त्यात लेकरं आजारी पडली ती, मग लेकरांनी मी मुद्दामच केलं का असंच म्हणायचं का? कसं आहे माहिती आहे का, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, असंच काम झाले बघा घरच्यांचं. पण असू द्या, आपण दुर्लक्ष करायचं. कसं आहे माहिती आहे का, आपण त्यांना बार घालत बसलो तर ती सारखंच आपल्याला बार घालणार आहे ती. त्यामुळं आपलं आपण निवांत बसलेलंच बरं, कुणी काय म्हणू ती. कसं आहे माहिती आहे का, भुकणारी कुत्री क्वचितच चावतात आणि जी कुत्रं भुकतच नाही का ती बघा लचकाच तोडतं राव. असं आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. कोणी किती का म्हणा, आपण थोरला आहे ना म्हणत डॉक्टर काय म्हणत, त्याला जनावर राखायला येत नव्हती राव. आता ह्या 2 दिवसात कसं तर राखायला लागले ना, त्याला जनावर हाणायचं माहीत नव्हतं. पण आता 2 दिवस कसं राखतंय, फुगवतंय का उपाशी जाणून बांधतंय का माहीत. मी आलो तर थोडंफार फुगलेली दिसते ती. हाय झालंय खाली गावात नाल्यात तयात बसवून आणते जनावर. आणि नाही का जनावर काय पण सराव पाहिजे हो. कुठल्याही फाटीवर काम करण्याची धमक पाहिजे. लात घालल तर पाणी काढलं पाहिजे, असं पाहिजे. याला काय वाटतंय, भावाला काय दळायला येत नाही, गाडीवर त्याला दळा न्याय येत नाही. अहो कसं असतं माहिती आहे का, इच्छा असेल तर मार्ग दिसतो, कसं का ना. पण तुम्हाला सांगतो, मला सुद्धा दळण येतंय. काय होईल, हातात सारखी गाडी नसल्यामुळं जरा जजमेंट गावत नाही. पण आपण जर सारखंच प्रयत्न करत बसलो दळण आणायला, दवाखान्यात, गावात दूध घालायला, एकदा का हात बसला की तुम्हाला सांगतो मग काही जड जात नाही. एवढं काय गाडी चालवायचं का अवघड आहे सांगा बरं? का आपली आधीची गाडी? अहो हे विज्ञानानं जग किती पुढे गेलंय. फक्त कसं आहे, इच्छा असेल तर मार्ग दिसतो. ती गाडी करतोय म्हणून मी आपला गप बसतोय हो. हाय आपली जनावर राखतो मी आपला दररोज. पण आता त्या गाड्यानं इसरा करायला चालू केलं या, मी जनावर राखतोय मग तुला आणा येत नाही दळून? दळून आणणार तर बोंबलत बस मला म्हणतोय. अरे बोंबलत कसं बसायचं? आणलं आपलं आता निम्म्यात अडकले दळण, गाडी इथं पंक्चर झाली का? पंक्चर नाही झाली, तेल संपले राव. आता मी तरी येतोय म्हणलं की 5 मिनिटात मी तरी येतोय बघा. टाकायचं तुम्हाला सांगतो तेल हे थोडंफार दळण टाकतो खवासपुरात दळायला, दिघिंचीला जातो आणि एकदाच त्या पेट्रोल पंपावर टाकीच फुल करून आणतो. एकदा का टाकी फुल केली का मग महिनाभर टेन्शन नाही. तुम्हाला माहीतच आहे आपली माळाची वस्ती आहे हो. इकडं माळाला आजूबाजूला घर नाही, ती गावापासून आपण 4 किलोमीटर दूर आहे. मग माळाला तेल कुठलं सांगा बरं? म्हणून एकदाच मी टाकी फुल करतो, मी कमी पडू देत नाही. कालच भरणार होतो, पण ह्या आजारपणाच्या टेन्शनमुळं माझं इसरूनच गेलं. पेट्रोल पंप जवळ आलतो पण वळायचं ध्यान नाही. पुन्हा गणपती वाजत आलतं, धडांग धंदडाक खतडाक खतडाक. त्या गणपतीकडेच बघत बसलो मी आपण. तसंच बघत बघत मी घरी आलेलं सुद्धा मला कळालं नाही. लय हाल चाललेत राव. असं कोणाच्या जीवनात हाल येऊ नये बाबा.